हॅलो, नमस्ते फॅमिली, सर्वांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर मला आज असं सांगायचं आहे की परिस्थितीशी दोन हात करायला माणसाने शिकायला पाहिजे. कधीही चांगलंच होतं त्यातून. खरंच परिस्थिती जेव्हा दोन हात करतो ना, तर अनुदाता सांगत होते की तुम्ही खरंच किती हॅप्पी असता, किती आनंदी असता. तर प्रत्येकाला दुःख आहे, वेदना आहेत. हा संसाराचा जो गाडा आहे तो दुःख आणि सुखामध्ये दोन्हीकडं तो ओढायचा असतो, दोन्ही बाजूने आपल्याला चालायचं असतं. तर आज विषय असा सांगायचा आहे तुम्हाला की आपल्याकडे घरी थोडंसं पाण्याचा इश्यू झालेला आहे. मोटरचा थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे. मग आता मला ना थोडंसं, आणि आपण कसं वैयक्तिक आपलं कनेक्शन नाही आहे, पूर्ण सोसायटीचा विषय आहे. त्याच्यामुळे मग तिथे ते लोक जे निर्णय घेतील ते. बऱ्याचदा मी निर्णय घेतलेले आहेत, पण आता मी थकली आहे निर्णय घेऊन घेऊन. मी वाट बघते की ते लोकं काय निर्णय घेतात बघूया. अजून तरी त्यांनी काय त्या प्रश्नाचं निरसन केलेलं नाही आहे. आणि मग तिथे पाण्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळे माझा जुगाड मी केलेला आहे नदीवर. <laughs> आपण बघू शकता मी कुठे आहे ते. काल खूप पाणी सोडलं होतं, आज कमी आहे पाणी, पण चालतंय. मस्तपैकी कपडे वगैरे झाले. आणि तुम्ही म्हणत असाल केस, तर मी इथे केस धुतलेले आहेत. नदीसारखं असं तृप्त तिच्यासारखं कुणी नाही आहे. तिचे उपकार आपण कधीच त्या नदीमाईचे विसरू शकत नाहीत. आणि फार भन्नाट आणि भारी वाटलं, मस्त की केसच धुतलेले आहेत मी. तर अनुगदा त्याच्यातून एक संदेश जाईल की जेव्हा परिस्थिती जुळून घेता येतं आपल्याला, तर तो जो क्लू असतो ना, तो प्रत्येक ताईमध्ये असतो, नसतो असं नाहीच. कदाचित काही ज्या नसतो म्हणण्यापेक्षा ना त्यांना ती कदाचित तेवढी समज नसते म्हणून त्या समजून घेत नाही. आता मी मुलांनी भरपूर पाणी बाहेरून आणलं, पण किती आणणार आणून आणून, शेवटी लेकरं पण थकली. मग त्यांना मी म्हटलं चालतंय आपण मस्त की. आणि नदीवर नेहमी जेव्हा मुलं छोटी होती ना तेव्हा सर नेहमी त्यांना इथे पोहायला आणलेलं आहे. त्याच्यामुळे हिचे फार उपकार आहेत माझ्यावर. आणि आजही ती बच्चे गँग बघा तिकडे दिसते का तुम्हाला, ते लोक तिकडे पोहत आहेत, ते लोक पोहत आहेत तिकडे, त्यांच्या तिकडे आंघोळी करतात. मी मस्त की ते केस धुतली. आणि आज मस्त की मिटिंगचं नियोजन आहे. जुन्नरच्याही बँकेत बोलवले आहे आणि गावाच्याही बँकेत बोलवले आहे साहेबांनी. आता कोणत्या साहेबांना भेटावं बघते, तसं वेळेचं नियोजन करून. थोडंसं आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त मला माझ्या समाजासाठी पण मला थोडंसं काहीतरी द्यायचं आहे, की आपण समाजाचं देणं लागतो कुठेतरी, याची एक जाणीव झालेली आहे. आणि प्रत्येक गोष्ट पैसा म्हणून नाही बघितली, मला जे जमतं किंवा इतरांचे जे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात त्याच्यात मला फार आनंद मिळतो. खरं तर ही गोष्ट पैशाने न मिळण्याइतकी आहे. त्याच्यामुळे हॅप्पी राहणं मला फार आवडतं. आणि माझ्या वेदना मला कुठेच सांगायच्या नाही आहेत. माझं एवढं फ्रेंड सर्कल आहे, एवढ्या माझ्या महिलासोबत आहेत, प्रत्येक महिलेच्या वेदना आपण समजून घेतो. जेव्हा ताई येते तेव्हा अडचणच घेऊन येते आणि त्या अडचणीवर मात कशी करता येईल, तो प्रश्न कसा सोडवता येईल, एवढ्याच लक्ष केंद्रित केलेलं असतं. आणि केसं धुतली, जुगाड म्हणजे जुगाडच होतं बघा. केसं धुतली आणि टॉवेलच नव्हता, मग मस्त की ताईचा टी शर्ट होता <laughs> तो धुतला आणि त्याचा मी केलेला आहे टॉवेल. तर अशा पद्धतीने सगळं असतं, असं काहीतरी जुगाड करावं लागतं, कुठे जुळतं मिळतं घ्यावं लागतं, तेव्हा कुठे हा संसाराचा गाडा किंवा <laughs> सगळं हे चक्कर पुढे चालतं. नाहीतर मग जर ठरवून टाकलं की आता जर मला आता माझी चिडचिड व्हायला पाहिजे होती, पण चिडचिड करण्यात काहीच मजा नव्हती. टॉवेल नेलेला आहे सरांनी आणि मुलांनी तिकडे. मग ते लोक तिकडे आंघोळ करायला येतात. तर टॉवेल तिथे घेऊन गेले. एवढं तिकडे तुम्हाला जाणं होत नव्हतं. त्याच्यामुळे मग मस्तपैकी मी काय केलं, हे जुगाड लावून टाकलं. ताईचा टी शर्ट वापरून टाकला. आता मस्तपैकी केस सुकली की तो धुवून टाकायचा. त्याच्यामुळे सतत मला निगेटिव्ह लोकं आवडत नाहीत. पहिली गोष्ट निगेटिव्ह विचार आवडत नाहीत. मला स्वतः पॉझिटिव्ह लोकं आवडतात, मला पॉझिटिव्ह राहायला आवडतं. कारण आपण जेव्हा चांगलं देतो तेव्हा आपल्याकडे चांगलं येतं. त्याच्यामुळे बऱ्याचशा ताई जेव्हा निगेटिव्हिटी घेऊन येतात त्यांना सरळ सरळ सांगितलेलं असतं की ताई प्रश्न आहे पण प्रश्नावर उत्तर पण आहे, अगदी तो प्रश्न तसाच घेऊन बसायचा नाही. त्याच्यामुळे काम खूप छान जोराने चालू आहे आणि खूप सुंदर काम चालू आहे. असंच काम पुढे चालू राहणार आहे. तुमची साथ गरजेची आहे आणि तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही सपोर्ट करताय. तर खरंच खूप खूप काही बोलण्यासारखं आहे. एक स्वतःची ओळख जेव्हा निर्माण करायची म्हटलं ना तर तिथे खरंच दादा म्हणतात की तुम्ही समजून किती घेता किंवा तुम्ही तर आपल्याला काम करायचं असतं, आपल्याला समाजासाठी जेव्हा काम करायचं असतं तर चिडचिड करून चालणार नाही. आणि एक मी उद्योजिका आहे, तिथे आम्ही बरेचसे प्रशिक्षण असे घेतलेले आहेत की जरी आपण आता माझं जरी पार्लर उद्या चालवायचं म्हटलं तरी मला कस्टमरला चिडचिड करून होणार नाही, मला मसाल्याचं कस्टमरला ओरडून होणार नाही आहे. तिथे मला माझं तोच रूल द्यावा लागणार आहे की तेव्हा ते कस्टमर माझ्याकडे येतं. आजही जेव्हा कस्टमर येतं तेव्हा कस्टमर सांगते की तुमच्याकडेच यावं असं वाटतं, असं नेहमी नाही का. तर त्यांना म्हटलं तसं काही नाही ताई, कुठेही जाऊ शकता तुम्ही, सगळ्या ताई माझ्या आहेत, जिथे जाल ना तिथे माझी ताई आहे. आपण पैशासाठी कोणतंच काम असं करणं काय मला खूप पैसा कमवायचा आहे, पण मला माणसं खूप कमवायची आहेत आणि माणसं खूप कमवलेली आहेत मी आणि जोडून ठेवलेत, मला तोडायला नाही आवडत. त्याच्यामुळे मग सतत म्हणजे मी माणसांमध्ये असते. स्वभाव बोलका आहे त्याच्यामुळे मला बोलायलाही फार लागतं आणि त्यातून मग ते जे काहीतरी विषय सुटतो. एका दिवसाला एक चांगलं काम ठरवलेलं आहे की मला एक चांगलं काम करायचं आहे आणि मग त्या चांगल्या कामाचा आजपर्यंत हा पाठपुरावा आहे. याच्या पुढे आपण साथ दिली तर नक्कीच पुढे आपण चालून राहणार आहोत आणि असं काम चालू राहणार आहे. तर चला मस्त की आता धुण्याचा टब वाट बघतोय माझा. मी आता धुणं धुणार आहे आणि मग जाणार आहे मीटिंगला. महिला वाट बघताय, सतत फोन वाजतोय, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जरा ब्लर आलेला आहे पण प्लीज थोडंसं जरा समजून घ्या, कारण आता वातावरणच असं आहे इथे बघा. आणि मी इथे या स्पॉटला आहे. Thank you so much. इथे मागे पूल आहे बघा, तिकडनं गाड्या ये जा होत आहेत.